आल्या हो कानात, किंकाळ्या आल्या हो कानात, पिसळला हत्ती जुमानी कोणात, सापडेल त्याच्या घेई प्राणा. जाधवांचा पिसळलेल्या हत्तीनं काय केलं? हत्ती पिसळला होता, पिसळलेल्या हत्तीनं सोंडेनं फायला सुरुवात केली. जेवढे जेवढे लोक पायाखाली धावतील त्यांना चिरडायला सुरुवात केली. खंडागळे नावाच्या माणसाचा हत्ती होता, मानकऱ्याचा हत्ती होता. जाधवांचा झाला अपमान, जाधवांचा झाला अपमान, संभाजी भोसले पण जाधवांचा दत्ताजी राव सैनिकाला म्हणतो पुढे यावं, वरची भाला हातामध्ये घ्यावं, कहू कडून शस्त्र रोखावं, हातीनं घेतली परिधाव, सोनेन कैक फाडावं, पायाखाली किती का चिरडावं, पायाखाली किती का चिरडावं, सैन्यानं काढला पळ. आणि यावेळेला जाधवांचा झाला अपमान, दत्ताजी झाला बेभान, शमशेर हाती घेऊन, हाती घेऊन, हाती घेऊन, शमशेर हाती घेऊन हातीवरती गेला चालून, खंडागळे बोलतो चिडवून, संभाजी भोसले ते तुमचं काम नवं. खंडागळे बोलतो चिडवून, संभाजी भोसले पण नका हत्ती मारू आपण, जरी गेला आज बिथरून उभा राहील शांत होऊन. संभाजीला नव्हतं परिधान आणि हत्तीवरती घाव घालून काढली सोंड कापून, रक्ताचा पाट रस्त्यान, पिसळला हत्ती कोसळला सोडला, पिसळला हत्ती कोसळला सोडला. हत्तीची सरता कामगिरी भोसल्यावरी. आणि ह्या वेळेला कोण कोण होतं बघा, एका बाजूला जन्म देणारा बाप, आणि हे दृश्य गच्चीतून जिजाबाई पाहत होती. एका बाजूला जन्म देणारा बाप लखोजीराव जाधव, दुसऱ्या बाजूला कुंकवाचा धनी शहाजीराजे, त्या दोघांची लढाई.
जाधवांचा झाला अपमान, दत्ताजी झाला बेभान. शमशेर हाती घेऊन हातीची सरता कामगिरी, हातीची सरता कामगिरी फिरला माघारी. भोसल्यावरी उगारली जाधवान तलवार, उगारली हो जाधवान तलवार. संभाजीराव झाला तयार, चालले दोघांचे वारावर वार, पण त्यात कोण घेतली नाही माघार, त्यात कोण घेतली नाही माघार. दत्ताजीला बसला वर मी एक वार, दत्ताजीला बसला वर मी एक वार, आणि फटकाऱ्यात सरशी झाला ठार. जिजाबाईचा सक्का भाऊ दत्ताजीराव जाधव फटकाऱ्या सरशी झाला ठार. लखोजीला कळला घडला प्रकार, सरसावून फिरवू लागला तलवार, पण समोर जावाई शहाजी प्यार, समोर जावाई शहाजी प्यार. त्याचा परी त्याला नाही दरकार, केला जावायाच्या दंडावर वार, केला जावयाच्या दंडावर वार. पडला बेशुद्ध होऊन बेजार. जाधवानं केलं, जाधवानं केलं संभाजीला ठार, आणि निजाम हा बघतोय सारा प्रकार, निजाम हा बघतो सारा प्रकार. त्याचं बघा झालंय समाधान फार. आणि मग उपदेशांचा केला बरी मार. काय काय जाधव भोसल्यांचे नात हे फार, जाधव भोसल्यांचे नात हे फार. आणि यावेळेला सासरची तशी माहेरची पाहुणी दैना, सासरची तशी माहेरची पाहुणी, महालात जिजाबाईला दुःख आवरेना, भावासाठी रडाव का धीरासाठी समजेना, निजामाचा डाव हा खरा गुन्हा उमजेना. आणि देवघरात धावली जिजाबाई, देवघरात धावली जिजाबाई, रडे धाई धाई. भवानी मातेला हात जोडले आणि काय म्हणते, आई जिजाबाई कधी हे जुलमी दिवस ठरणार, कधी हे जुलमी दिवस करणार, मराठी राज्य केव्हा करणार, सांग तू कधी शस्त्र ओ पारा कवन गाऊन शौर्य. तर हा पहिला भाग होता. त्यामध्ये जिजाबाई लहानपणी वयाच्या सातव्या वर्षी जिजाबाईचं लग्न झालं.